शोले लक्ष्मीचा तो वाडा, शेषा प्रति बोले लक्ष्मीचा, शेषा प्रति बोले लक्ष्मीचा तो वाडा, शेषा प्रति बोले लक्ष्मीचा तो वाडा. सातव्यांदा तुम्ही जर असं सांगितलं, विको कमी करा बोलायच्या वेळेस, त्यावेळेस विज्ञान होतं का? त्यावेळेस विज्ञान होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण ज्ञानेश्वर माऊलीने शोध लावला ना विज्ञानाचा. ज्ञानेश्वर माऊली काय सांगायचे? घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा उपजते नासे नासेले ते पुनरपि दिसे. घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. काही म्हणतात विज्ञान चांगला नाही, अध्यात्म चांगला आहे. विज्ञानही चांगला आहे आणि अध्यात्मही चांगला आहे. माहित आहे, खालचं पाणी वर आणण्यासाठी यंत्राची गरज आहे, खालचं पाणी वर आणण्यासाठी यंत्राची गरज आहे, आणि इकडे तिकडे जाणार मन जाग्यावर आणण्यासाठी मंत्राची गरज आहे. जेव्हा विज्ञान आणि अध्यात्म जेव्हा हातात हात घालून निघेल तेव्हा माणसाची प्रगती प्रगती होऊन जाईल ना. म्हणत होते, आज सांगितलं त्यांना. सातव्यांदा आज शेषाला पाठवत आहे आणि आठव्यांदा आज परमात्मा जात आहेत. इकडे माहित आहे, देवक नावाचा राजा, देवकी नावाची मुलगी आहेत ना. आणि कंसाला असं वाटलंय आपल्या बहिणीचा विवाह थाटामाटामध्ये पार पडला गेला पाहिजे. वसुदेव आज ओळखीचा तो नवरदेव आहे, त्याच्यासोबत विवाह पार पडला पाहिजेत ना. जेव्हा दोघांचा विवाह थाटामाटामध्ये पार पडला आणि तेव्हा ते वराला काळ ठरणार आहे, काळ ठरणार आहे.
एकाकी बहिणीच्या अंगावर शस्त्र उभारलं, वसुदेवाने हात पकडला, आजवरी होती तुमची, आता झाली आमची. तुम्ही करावा प्रतिकार, आम्ही करावा सांभार. अरे एका अबला स्त्रीवर तुम्ही शस्त्र चालवता, तुम्हाला शोभते? आठवा मुलगा काळा आहेत ना, आठवा मुलगा आणून देईल असं सांगितलं महाराज. आणि आठवा मुलगा काळ आहे असं म्हटल्यानंतर सेंट्रल जेलमध्ये टाकलं बहिणीला आणि जावयाला. ज्या बहिणीचं हित कळत नाही तो कंस ना, ज्या बापाचं हित कळत नाही तो कंस म्हणत होते का आज? ज्या बहिणीचं हित कळालं नाही तो कंस, ज्या भाषाचं हित कळालं नाही तो कंस. त्या कंसाने बालक कधी संपून टाकले माहिती? जन्माला आले होते की नाही? जन्माला यायच्या आधी की नंतर? जन्माला आले होते बालक महाराज, तेव्हा संपून टाकले त्या कंसाने बालक. आजचा कंस बालक कधी संपून टाकला? आपल्या आई वडिलांनी तो निर्णय घेतला असता त्यावेळेस तर हा जग पाहायला मिळाला असता का? प्रत्येकाची जबाबदारी आहे महाराज. म्हटलं होतं आज त्यांना. तेव्हा साही बालक संपून टाकले. सातव्यांदा जेव्हा शेष गेले आणि आठव्यांदा आज परमात्मा जाणार आहे, तिथून योग मायने तो गर्भ हलवला. रोहिणी मातेच्या उदरामध्ये प्रवेश झाला. रोहिणीला म्हटलं कशाचं काही कारण नसताना एकाएकी गर्भधारणा झाली. रोहिणी घाबरायला लागली. आकाशवाणी झाली. आकाशवाणी म्हणत आहे, रोहिणी घाबरू नको, हा वसुदेवाचा गर्भ आहे. काय म्हटलंय? सांगितलं महाराज त्यांना. आकाशाचे वाणी सांगे सकळासे, आकाशाचे वाणी सांगे सकळासे,
आकाशाचे वाणी सांगे सकळासे, आकाशाचे वाणी सांगे सकळासे,
आकाशाचे वाणी सांगे सकळासे. बाबू विको करणार लक्ष जात आहे. परमात्मा जात असताना आठव्यांदा ते वातावरण प्रसन्न आज सगळीकडे. आज म्हणायचे नद्या नाल्यांना धोधो पाणी आहे, नदी उपवन वेल आपल्या तलामध्ये गुणगुण करत आहेत ना. वृक्षवल्ली आम्हा सोयरेत, सगळ्यांना आनंद होत आहे. गाई वासर आपल्या तलामध्ये आज हंबरडा फोडत आहेत ना. मग तो कन्हैया जन्माला येत आहे आज, तो कन्हैया जन्माला येत आहेत ना.
आणि प्रत्यक्ष तो श्रावण मास, प्रत्यक्ष महादेवाचा तो महोत्सव. आणि एकाएकी आठवंदा प्रवेश करत आहे परमात्मा. देवकी मातेची आज अवस्था बदलून गेली. देवकी बळबळ करायला लागली. देवकी काय म्हणायची, आज मारतो आज कंसाला, असं दर्शन घेईल आणि कंसाला संपूर्ण टाकेल ना. विचारायचे महाराज वसुदेव संताच्या दरबारामध्ये जाईल सांदीप ऋषीकडे आणि ते परीक्षिते शुक सांगत असे. तबल्याचा आवाज वाढव. रोहिणी नक्षत्र दोन प्रहरात्र, रोहिणी नक्षत्र क्षण पार परीक्षिते शुक सांगतसे परीक्षिते.